राष्ट्रीय महामार्ग 6 वरील बोरगाव मंजूजवळ असलेल्या एका धाब्यासमोर अकोल्यातून murtijapur जाणाऱ्या एका दुचाकी वाहनाचे संतुलन बिघडल्याने दुचाकी वाहन दुभाजकाला भिडल्याची घटना काल सकाळी घडली. यामध्ये युवक गंभीररित्या जखमी झाला असून त्याला लाल बहादूर शास्त्री स्टेडियम येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त सोहळ्यासाठी जात असलेल्या माचंडिका आपत्कालीन पथकातील सदस्यांनी तात्काळ उपचारासाठी अकोल्यातील शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. राष्ट्रीय महामार्ग 6 वरील बोरगाव मंजूजवळ असलेल्या एका धाब्यासमोर काल अकोल्यातून murtijapur कडे जाणाऱ्या एका दुचाकी चालकाचे वाहनावरील संतुलन बिघडल्याने दुचाकी वाहन महामार्गावरील दुभाजकाला भिडल्याची घटना सकाळी घडली. या घटनेमध्ये murtijapur येथील कमळणी गावातील प्रतीक राजेश बोपुलकर हा युवक गंभीररित्या जखमी झाला. कुरणखेड येथून लाल बहादूर शास्त्री स्टेडियम येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त पुरस्कार सोहळ्यासाठी माचंडिका आपत्कालीन पथकातील सदस्य येत असताना प्रतीक बोपुलकर गंभीररित्या जखमी असलेल्या अवस्थेत दिसून आला. यावेळी माचंडिका आपत्कालीन पथकाचे रणजित घोगरे आणि त्यांच्या पथकातील सदस्यांनी या जखमी युवकाला आपल्या वाहनात घेऊन अकोला येथे जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. सदर घटनेची माहिती बोरगाव मंजू पोलीस स्टेशनला दिल्यावर पोलीस घटनास्थळी पोहोचले होते. यावेळी गंभीररित्या जखमी असलेल्या प्रतीक बोपुलकर याच्या परिवाराला घडलेल्या घटनेची माहिती देण्यात आली. गंभीररित्या जखमी असलेल्या प्रतीक बोपुलकर याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सकाळच्या वेळी युवकाचा जीव वाचवण्याच्या हेतूने माचंडिका आपत्कालीन पथकाच्या प्रयत्नशील कार्याची स्तुती सर्वीकडे करण्यात येत आहे.